सर्वांना नमस्कार मी कुमार चिंता यवतमाळ जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक येणाऱ्या बावीस तारखेपासून आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्गा उत्सव खूप मोठ्या पद्धतीने सादर करणार आहे याकरता आपल्या जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो तसेच हे उत्सव शांतता पद्धतीने भक्तीच्या आणि आनंदात आणि उत्साह पद्धतीने तुम्ही सादर करा आणि जसा आपण गणपतीवेला आदर्श गणपती स्पर्धा आयोजित केली तसेच आपण आदर्श दुर्गा उत्सव स्पर्धा पण आयोजित करणार आहे त्याच्यामध्ये जो जो मंडळी पारंपरिक पद्धतीने त्यांच्या मिरवणूक सादर करतात तसेच देखावा काही नॅशनलिस्ट का पद्धतीने ते सादर करतात असं आपण वेगळे वेगळे क्रायटेरिया देणार आहे आणि त्यामध्ये स्पर्धामध्ये पार्टिसिपेट करून आणि आपला यवतमाळ जिल्ह्याला पूर्ण राज्यभरमध्ये नाम रोशन करण्यासाठी नागरिकांना माझ्या विनंती आहे आणि परत मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र